तर जय महाराष्ट्र मित्रांनो, कशात I hope तुम्ही सर्व ठीक असाल. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागील व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर लगेच जाऊन बघा, कारण की आपण त्या मागच्या व्हिडिओमध्ये बरेच काही असे आपण मागील व्हिडिओमध्ये काही बरेच काही गुगल जेमिनीवर काही जे प्रश्न होते ते आपण सांगितलेले आहेत. तुम्ही अँड्रॉइडमध्ये गुगल जेमिनी ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही अँड्रॉइडमध्ये आयफोनसारखा फील घेऊ शकता. ते कसं घ्यायचं मागील व्हिडिओ आपण सांगितलेला आहे. आजचा व्हिडिओ आपण बनवणार आहोत thumbnail design. Thumbnail design तुम्ही मोबाईलमध्ये दोन मिनिटात कसं बनवू शकता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. बाकी सर्व आपण स्क्रीनवरच सांगणार आहोत. साईज कशी घ्यायची, कोणतं ॲप्लिकेशन कुठे डाउनलोड करायचं आपण सांगून देत आहे. मित्रांनो, तुम्हाला त्यासाठी बरेच ॲप्लिकेशन भेटत असतात, पण ते ॲप्लिकेशन तुम्हाला पेड व्हर्जनमध्ये भेटत असतात. आपण आपण फ्री व्हर्जनमधले ॲप्लिकेशन तुम्हाला सांगणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, बाजूची बेल आयकॉन ऑन करून टाका, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. कारण की आपण आपल्या चॅनलवर टेक रिलेटेड व्हिडिओ टाकत असतो. सोप्या आणि सोप्या पद्धतीमध्ये तुम्ही thumbnail design दोन मिनिटात घरी बसल्या बसल्या तुमच्या मोबाईलवर कसं करू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते सांगणार आहोत. त्यासाठी तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवर जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पिक्सल लॅब हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ते ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर जे काही पुढे प्रोसेस सांगेल ती तुम्हाला करायची आहे तुमच्या मोबाईलमध्ये. जे जे मी तुम्हाला सांगेल ते ते तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये तसं करायचं आहे. तुम्ही कुठलाही ॲप, कुठलाही बॅनर बनवा, तुमच्या मोबाईलमध्ये बनवा, दोन मिनिटात तुम्ही कुठलाही बॅनर बनवा, कुठलाही thumbnail design बनवा, तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये दोन मिनिटात बनवू शकता. ते कसं बनवायचं आपण सोप्या पद्धतीत सांगितलेलं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुमच्या व्हिडिओ एडिटर मित्राला, तुमच्या यूट्यूबर मित्राला आणि तुमच्या जो कोणी जवळ बॅनर बनवत असेल त्या मित्राला शेअर करा, कारण की हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खास आहे. आपण डिस्क्रिप्शनमध्ये त्या ॲपची लिंकसुद्धा दिलेली आहे. लिंकवर तुम्ही टॅप करून तुम्ही डायरेक्ट डाउनलोड करू शकता. त्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरवर जायची अजिबात गरज नाही. तुम्ही प्ले स्टोअरवर जाऊनसुद्धा ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. हे ॲप्लिकेशन पूर्ण प्र प्रमाणे फ्री आहे. यामध्ये तुम्हाला कुठलाही एक रुपया द्यायची गरज पडत नाही. किंवा बाकी इतर जण सांगतात की पेड व्हर्जन आहे, तर आपण ॲप्लिकेशनमध्ये कुठलंही पेड व्हर्जन वापरलेलं नाही, ते ॲप्लिकेशन खूप फ्रीमध्ये आलेलं आहे. मी या ठिकाणी कुठल्याही ॲप्लिकेशनचं प्रमोशन करत नाही, तुमच्यासाठी फक्त हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे. हा व्हिडिओ फक्त thumbnail design बनवून कसं तुम्ही तुमच्या मोबाईलवर दोन मिनिटात thumbnail design बनवू शकता त्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. आपण जराही वेळ न घालवता लगेच व्हिडिओकडे वळूया.
तर मित्रांनो, तुम्हाला माझ्या मोबाईलची स्क्रीन दिसत असेल. तुम्हाला प्ले स्टोअरवर जायचं आहे. त्यानंतर त्या ठिकाणी सर्च करायचं आहे, पिक्सल लॅब असं नाव सर्च करायचं आहे. त्यानंतर हे ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायचं आहे, कारण आपण ह्या ॲप्लिकेशनवर आपण ती thumbnail design बनवणार आहोत. तर हे ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर माझ्याकडे ऑलरेडी डाउनलोड आहे, त्यासाठी मी डाउनलोड करणार नाही. तुम्हाला ओपन करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला असा इंटरफेस बघायला मिळेल. तर तुम्हाला या ठिकाणी वरती डिलीटचा ऑप्शन आहे, त्या त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला thumbnail डिझाईनसाठी साईज कशी पाहिजे या ठिकाणी तुम्हाला साईजचा मेन प्रॉब्लेम होत असतो बऱ्याच जणांना.
तर या ठिकाणी तुम्हाला खाली एक ऑप्शन दिसत असेल, या ठिकाणी मी तुम्हाला टिक केलेला आहे, या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी इमेज साईज या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर कस्टममध्ये आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला भरपूर अशा साईज दिलेला आहे, जसं की फेसबुक कव्हर आर्ट, ही साईज पण खूप बेस्ट आहे फेसबुकसाठी. त्यानंतर यूट्यूब चॅनल बॅनर, त्यानंतर Youtube thumbnail, अशा बऱ्याच साईज तुम्हाला दिलेल्या आहे. तर आपल्याला Youtube thumbnail बनवायचं आहे, त्यासाठी आपण Youtube thumbnail ही साईज घेऊन टाकू. तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला साईज या ठिकाणी त्यांनी दाखवलेली आहे, ही साईज किती आहे. या ठिकाणी तुम्ही टाईप करून सुद्धा साईज घेऊ शकता. या साईज तुम्ही घेऊ घेऊन ओके करायची आहे. त्यानंतर या ठिकाणी ही साईज बनलेली आहे. त्यानंतर आपली जी साईज होती ती Youtube thumbnail साईजमध्ये कन्वर्ट झालेली आहे. तर तुम्हाला या ठिकाणी इमेज इनपुट करायचा आहे. कुठलाही एक इमेज तुम्ही इनपुट करू शकता. तुम्हाला ज्या विषयी तुम्हाला thumbnail बनवायचं आहे त्याविषयी तुम्ही कुठलाही इनपुट करू शकता. तर या ठिकाणी प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी फोटो कसा ऍड करायचा हे सांगतो. प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. खाली फ्रॉम गॅलरी आहे. या ठिकाणी भरपूर असे माझे फोटो आहे. तर मला जो फोटो घ्यायचा मी तो फोटो घेऊन टाकतो. तुम्हाला जो योग्य वाटेल तुम्ही तो फोटो घेऊन टाका. जसं की मला आता thumbnail design बनवायची आहे म्हटलं तर मी एक थंबनेलचाच फोटो घेणार आहे. या ठिकाणी मी फोटो घेतलेला आहे. त्यानंतर तुम्हाला जसं ऍडजस्ट होईल तसं मोठी करून घ्यायची आहे साईज. त्यानंतर वरती रेअरचं ऑप्शन असेल, या ठिकाणी रेअरचं ऑप्शन आहे, यावर क्लिक करायचं आहे. यानंतर लॉक करून घ्यायचं आहे. तुम्ही लॉक केल्यानंतर तुम्ही काही जरी यामध्ये बदल करायचा प्रयत्न केला, म्हणजे हलवायचा प्रयत्न केला, तर हे मागचं बॅकग्राऊंड तुमच्याकडून हलणार नाही, कारण की आपण त्याला सध्याला लॉक केलेला आहे. आणि अनलॉक केल्यानंतर तुम्ही बॅकग्राऊंड हलवू शकता. तर यासाठी तुम्हाला लॉक करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी या ठिकाणी लॉक केलेला आहे. तर यानंतर तुम्हाला काही मुद्द्याचे नावं टाईप करावे लागत असतात. जसं की या ठिकाणी मी टाईप करत आहे, या ठिकाणी मी असं काही टाईप केलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी भरपूर असे फॉन्ट भेटून जात असतात. हे फॉन्ट तुम्हाला अगदी फ्रीमध्ये भेटले भेटलेले असतात. तुम्ही यामध्ये तुमचा फॉन्ट सुद्धा ऍड करू शकता. ते फॉन्ट कसे ऍड करायचे आपण नेक्स्ट नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगू. परंतु आता आपला व्हिडिओचा टॉपिक आहे, तुम्ही घरी बसल्या बसल्या बनवू शकता कसं thumbnail. या ठिकाणी आता आपल्याला फॉन्ट ऍड कसे करायचे ते तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपण आजची डिझाईन बनवणार आहोत thumbnailची, त्यासाठी thumbnailची डिझाईन बघून घेऊ. यानंतर ग्रेडियंटचा ऑप्शन आहे. या ठिकाणी मला हे ग्रेडियंट चांगलं वाटतंय. तुम्ही तुमच्या कलर तुमच्या मनाने तुम्ही कुठलाही कलर या ग्रेडियंटमध्ये टाकू शकता. मित्रांनो, या ठिकाणी आपण एक कलर बनवलेला आहे. हा कलर तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल. या ठिकाणी अशा प्रकारे नाव सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडी बॉर्डर कमी पडलेली आहे, आपण ती बॉर्डर सुद्धा वाढवून घेऊया.
या ठिकाणी अशा प्रकारे आपण नाव सेट केलेलं आहे. या नावाला सुद्धा आपण लॉक करून घेऊया. या ठिकाणी आपण एक अजून एक टेक्स्ट घेऊन टाकूया. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला त्याच्यावर लिहायचं आहे thumbnail. या ठिकाणी thumbnail अशा प्रकारे आपण लिहिलेलं आहे. हे thumbnail ना आपल्याला मोठं करायचं आहे. त्यानंतर फॉन्टच्या ऑप्शनवर जायचं आहे. त्यानंतर जो फॉन्ट सूट होईल ते फॉन्ट आपण टाकून घेऊया. तुम्हाला जो योग्य वाटेल तो तुम्ही फॉन्ट घेऊन टाकूया, घेऊन टाका. या ठिकाणी मला हा योग्य वाटला, हा मी फॉन्ट घेतलोय. त्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारे हे लावायचं आहे. त्यानंतर याचा कलर आपण चेंज करूया. यामध्ये सुद्धा आपण ग्रेडियंट टाकूया. ग्रेडियंट कसं टाकायचं, या ठिकाणी ग्रेडियंटचा ऑप्शन आहे. या ठिकाणी दोन कलर बघायचे, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं. त्यानंतर हा कलर या ठिकाणी जायचं, आपण येलो कलर घेऊया, येलो कलर ओके. या ठिकाणी एक कलर आपण व्हाईट घेऊया. या ठिकाणी अशा प्रकारे आपण हा कलर घेतलेला आहे. या ठिकाणी एकदम अशा एक्युरेट पद्धतीने आपण हे या ठिकाणी अजून एक नाव घेऊया आपण, जसं की आपल्याला टाकायचं आहे thumbnail design. या ठिकाणी डिझाईन टाकलेला आहे आपण. या ठिकाणी ओके करायचं. त्यानंतर तुम्हाला फॉन्टवरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. जो बॅकग्राऊंड व्हॉइस येत असेल त्याला कृपया इग्नोर करा. या ठिकाणी आपण हा फॉन्ट घेतलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी अजून एक आपल्याला अजून एक टेक्स्ट घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जितके अट्रॅक्ट अट्रॅक्टिव्ह होईल अट्रॅक्टिव्ह होईल तितके तुम्हाला डिझाईन करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी मी घेतलेला आहे. तर यामध्ये बरेच जणांना प्रश्न पडत असेल अट्रॅक्टिव्ह काय आहे. तर या ठिकाणी अट्रॅक्टिव्ह असे भरपूर काही अट्रॅक्टिव्ह दिसून जाते तुम्हाला, जसं की मी आता तुम्हाला या ठिकाणी दाखवलेलं आहे. या ठिकाणी आता काहीतरी नवीन वाटायला या डिझाईनमध्ये. या ठिकाणी तुम्हाला बरेच अजून दोन तीन फोटो ॲड करायचे आहे. मी तुम्हाला सांगत आहे तसे फोटो ॲड करून घ्या. जसं की सांगितल्याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी इमेज घ्यायची आहे. त्यानंतर मी या ठिकाणी एक इमेज घेतलेला आहे, त्याला सेट करून लॉक करून घेतो. जे जे केलेलं आहे त्यांना सगळ्यांना लॉक करून घेतो. त्यानंतर प्लसच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला अजून एक इमेज घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी याची पण थोडी साईज छोटी करून याला पण थोडं घुमावून घ्यायचं आहे, जेणेकरून बॅनरमध्ये थोडं अट्रॅक्शन येईल. तर या ठिकाणी अशा प्रकारे आपलं thumbnail design झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला काही गरज पडत असते ते म्हणजे मी तुम्हाला सांगतो आता काय कायची गरज पडेल.
मित्रांनो, या ठिकाणी डबल प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला जो कोणी जो काही असेल, जसं की या ठिकाणी मला पिक्सल लॅबचा पी एन जी करायचं होतं, तर मी या ठिकाणी याला क्रॉप करून घेतोय. त्यानंतर या ठिकाणी आपण याला ॲडजस्ट करू. या ठिकाणी आपण पिक्सल लॅबसुद्धा टाकलेला आहे. जे ॲप्लिकेशन आपण बनवणार आहोत ते ॲप्लिकेशनसुद्धा या ठिकाणी टाकलेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमचा thumbnail design तयार आहे. दोन मिनिटात अगदी आपण कसं घरी बसल्या बसल्या thumbnail design करू शकतो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगितलेलं आहे. या ठिकाणी वरची या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, एक्सपोर्ट या ठिकाणी या ठिकाणी क्लिक करून सेव्ह टू गॅलरीमध्ये जायचं आहे. हा फोटो गॅ
मित्रांनो, I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. असेच भारी भारी व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे. इतके ट्रेंडिंग कंटेंट आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत आहोत, त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. तुम्हाला कशा रिलेटेड व्हिडिओ पाहिजे असेल तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आपण टेक रिलेटेड जास्त करून व्हिडिओ बनवणार आहोत. जसं की तुम्ही मोबाईलवरून काय काय करू शकता, किती मोबाईलवरून तुम्ही किती पैसे कमावू शकता, तुम्ही पी सीवरून काय काय करू शकता, आपण त्या रिलेटेड आपण या चॅनलवर व्हिडिओ टाकणार आहोत. त्यासाठी चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.